सविस्तर माहिती पाहण्या अगोदर ज्या मित्राची या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये सर्वात सुंदर कमेंट असेल अशा एका मित्राला आपण बक्षीस देणार आहोत. तर ते बक्षीस काय असेल हे आपण येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तरी आपण या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे येणारा व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोच होईल. लवकर कमेंट बॉक्समध्ये जाऊन एक छानशी कमेंट करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. लाडकी बहीण योजना जूनचा बारावा हप्ता मिळणार आहे की नाही या आणि ज्या कुटुंबात दोनपेक्षा अधिक लाडक्या बहिणी आहेत तर त्या कुटुंबातील लाभार्थी ज्यावेळेस फॉर्मवर स्टेटस पा पाहतात तेव्हा त्यांना एफ एस सी पर्याय दिसत नाही. तर खरंच हा एफ एस सी पर्याय येतोय की नाही ही एक अफवा आहे, हे आपण सविस्तर पाहणार आहोत. जूनचा बारावा हप्ता येणार आहे की नाही हे मी पूर्णपणे क्लिअर करणार आहे. हा व्हिडिओ पूर्ण बघितला तर तुमच्या भरपूर अडचणी दूर होणार आहेत. मी यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की ऑगस्टचा हप्ता भेटणार नाही, तुम्हाला फक्त जुलैचा हप्ता भेटणार आहे. असं मी नाही म्हणत, असं स्वतः आदिती तटकरे मॅडम यांनी सांगितले आहे. आदिती तटकरे मॅडम काय म्हणाल्या हे सविस्तर पाहायचं असेल तर तुम्ही चॅनलवर जाऊन तो व्हिडिओ पाहू शकता. चला तर आपण मेन मुद्द्यावर बोलूया, तो म्हणजे जूनचा जूनचा बारावा हप्ता मिळणार की नाही. जूनचा बारावा हप्ता हा तेराव्या हप्त्यासोबत मिळण्याची शक्यता खूपच कमी आहे, कारण लाडक्या बहीण योजना या पोर्टलवर आता नवीन ई के वाय सी हा पर्याय आलेला आहे. परंतु अजून ई के वाय सी होण्यास सुरुवात तर नाही झाली, पण लवकरच ई के वाय सी करण्यास सुरुवात होणार आहे. ही ई के वाय सी का करायची आहे हे समजून घ्या. सव्वीस लाख ज्या लाडक्या बहिणी अपात्र झाल्या आहेत त्यातील प्रचंड लाडक्या बहिणी परत या योजनेसाठी पात्र ठरणार आहेत. त्या तुर्तास अपात्र करण्यात आलेल्या आहेत. त्या लाडक्या बहिणी या ई के वाय सी केल्यानंतर पुन्हा या योजनेसाठी पात्र ठरतील आणि ई के वाय सी झाल्यानंतर या महिलांना जुलैचा, जूनचा आणि जे हप्ते त्यांचे यायचे राहिले असतील ते सर्व हप्ते एकाच वेळेस मिळून जाणार आहेत. तुमच्या फॉर्मवर एफ एस सी पर्याय दिसत नाही, आता मी यावर बोलणार आहे. आणि ज्यांनी नारी शक्ती या ॲप ॲपवर फॉर्म भरला होता त्यांनी तर प्रश्न सोडा. मी नारी शक्तीवाले आणि सर्वांना सांगतोय की तुमच्याकडे जर I D आणि पासवर्ड नसेल तर तुम्ही महिला बाल विकास कार्यालयाकडे संपर्क करा. तिथे तुम्हाला तुमच्या अर्जाचे स्टेटस कळेल आणि तिथे गेल्यावर जर तुमच्या रेशन कार्डवर दोनपेक्षा अधिक महिलांना लाभ भेटला असेल तर तुमच्या अर्जावर एफ एस सी हा पर्याय दिसेल आणि स्टेटस रिजेक्टेड दिसेल. तर मग आता पुढे काय करायचे? तर पहा, अनेक लाडक्या बहिणींनी या गोष्टीची तक्रार केली असता त्यांनी त्यांना रिजेक्टेड किंवा wait till next D B T resolve असा मेसेज येतोय. म्हणजे तुम्हाला आता सरकार यावर जोपर्यंत पर्याय काढत नाही तोपर्यंत काहीही करता येणार नाही. सरकारने ई के वाय सी हे ऑप्शन लाडकी बहीण पोर्टलवर अर्जाची छाननी करण्यासाठीच आणले आहे. परंतु आता ई के वाय सी होण्यास कधी सुरुवात होते हे बघणं महत्त्वाचं आहे. तर आपण सरकारला ई के वाय सी लवकरात लवकर सुरू करावी यासाठी विनंती करूयात. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक, कमेंट आणि शेअर करा, म्हणजे हा व्हिडिओ व्हायरल होऊन सरकारपर्यंत पोहोचेल. धन्यवाद.